शिक्षक लोक त्यांच्या ठिकाणी ते शाळेमध्ये त्यांचं संरक्षण करतील, आईवडील घरी करतील, पण मधला जो वेळ आहे, मधला जो रस्त्यावर जातो आपण किंवा शिक्षणाच्या याच्यातून कुठं बाहेर जातो, तर त्या काळी आपल्या मुलींचं संरक्षण कसं व्हायला पाहिजे, त्यांनी आता स्वतःचं संरक्षण करण्यासाठी स्वतः सिद्ध व्हायला पाहिजे. आणि प्रत्येक मुलीला हे शस्त्राबद्दलचं सगळं प्रशिक्षण दिलं गेलं पाहिजे की आपल्याला एखादं शस्त्र आहे किंवा समोरचा माणूस आपल्याला मारायला येतोय तेव्हा त्याची नजर आपल्याला ओळखता आली पाहिजे, त्याच्या हातात एखादं शस्त्र आहे का ते आपल्याला लक्षात आलं पाहिजे, ते कसं अडवायचं, कसं आपलं स्वतःचं संरक्षण त्या ठिकाणी शस्त्रापासून करायचं, ते या ठिकाणी आपण थोडक्यात काही प्रसंग दाखवणार. पाठीमागे थोडं ये, मागं इकडे पुढे.
आताच एक दोन आश्रमशाळांमध्ये या पद्धतीचे प्रसंग घडलेलेच आहेत.
ए थांब, कुठे चालली? तुला काय करायचं? तू माझा फोन का नाही उचलला? नाही उचलणार. नाही उचलणार? हे बघ, तू जर माझी झाली नाही तर मी तुला कोणाचंच होऊ देणार नाही.
आता हाच प्रसंग आपण हळूवार गतीमध्ये बघू, म्हणजे आपल्याला प्रत्यक्ष लक्षात येईल की नेमकं मारायचं कसं आहे, अडवायचं कसं आहे आपल्याला. आता पहिले तर काय करायचं की अंतर बघायचं. दुसरं एक काय की चाकू मागं हातात असतो. आता तो एक लक्षात येतं की चाकू हातामध्ये मागे आहे, म्हणजे हात पुढे असता तर वेगळी गोष्ट आहे, पण मागं लपवलेला आहे चाकू आणि मग आता तो मारणार, बरोबर. तर पहिले अंतर बघायचं, मार, पहिले पाय मागं घ्यायचा, पहिले आपलं शरीराचं अंतर बाजूला घ्यायचं, दुसरा हात ठेवायचा, दुसऱ्या हाताने उजव्या हाताने त्याचं मनगट पकडायचं, उजवा हात पुढे उजवा पाय पुढे टाकायचा, हात वरती घ्यायचा आणि जोरात खांद्यातून हात उखडून फेकायचा. बघा, हा हात पूर्ण उखळला जातो आणि ज्यावेळेस शत्रूला अशी इजा झाली की त्याचा हात पूर्ण पडलेला आहे, तो एवढा वेदनेने आवाज देतो की परत उठून आपल्याशी लढण्याची क्षमता त्याच्यामध्ये नसते. आणि दुसरं की आपल्याला आरडण्याची गरज नाही, परत शत्रू स्वतःहून आरडतो, म्हणजे आपल्या मदतीला इतरही जण येऊ शकतात. पण ह्याच्यामध्ये काय लागतं, आत्मविश्वास. ह्यांचे रोज सराव झाले पाहिजे, 8 दिवसातून एकदा, 15 दिवसातून एकदा, किंवा रोज कुठेतरी यांचे सराव झाले पाहिजे, तेव्हा कुठे त्यांच्या की तो वरतून चाकू कसा हाणतो आपण आणि कसा अडवायचा. हळू सुरू, 1 2 3, हा छातीमध्ये चाकू आणलेला असतो. हा, ह्या पद्धतीनं परत एकदा हळूवार बघू आपण. आता चाकूचे काही प्रकार आहे, साहजिक आहे, चाकू काय आपण तलवारीसारखा चालवणार नाही, किंवा त्याला वेगवेगळ्या पद्धतीने, एक तर चाकू पोटात मारू शकतो किंवा असा छातीमध्ये मारू शकतो. आणि वार करताना आपण बरोबर सहज स्थितीमध्ये छातीवर वार करतो, तोंडावर वार करतो. तो अडवायचा कसा, तर पहिला वार अडवायचा, मार, हा पाय मागे घ्यायचा, म्हणजे आपलं शरीर बरोबर बाजूला करायचं. बऱ्याच प्रसंगात काय होतं की मुली अशाच उभा असतात, आणि तो चाकू मारतो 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 मारतो, त्यांनी थोडा सुद्धा प्रतिकार करत नाही, थोडा सुद्धा नाही. तुम्ही बरेच व्हिडिओ बघितले असेल बघा, थोडा सुद्धा प्रतिकार मुली करत नाही, कारण त्यांना कधी प्रतिकार करायचं शिकवलंच नाही आपण. घरी पण नाही शिकवलं, शाळेत पण नाही शिकवलं. आज आपल्या शाळेने एक मोठा उपक्रम घेतला की मुलींना हे प्रात्यक्षिक करून दाखवू राहिले. आज शाळेचं खरंच एक अभिनंदन करण्याची गोष्ट आहे की प्रत्येक शाळेनं असे उपक्रम घेतले पाहिजे. आता दुसरा प्रकार, हा दुसरा. आता तिसऱ्या वेळेस तो मारतोय चाकू, मार वरतून, त्यावेळेस अडवायचं. दुसरा हात उजव्या हाताने त्याच्या इथे हात टाकायचा, उजवा पाय टाकायचा आणि हात इथेच मोडून टाकायचा. बघा, थोडा जरी दाबला तर हात दोन तुकडे होतील इथे लगेच, पूर्ण मोडून जातो. सगळ्यात महत्वाचं त्याला वेदना होईल. आणि लगेच इकडच्या हाताने कृपण प्रहार हाणायचे, जो आपण आता पहिले शिकलो ते कृपण प्रहार का होतो, ज्यावेळेस हात मोडला की तो आपोआप त्याचं मुंडकं समोर येतं आणि त्याच ठिकाणी कृपण प्रहार त्याच्या नाकावर मारायचा. कृपण प्रहार हे जर नाकावर मारलं तर शत्रू संपतो. चला.